Brought to you by Madhavbaug.
Madhav Baug हृदय संगिनी या आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच मिस्ड कॉल द्या शून्य बावीस अठ्ठेचाळीस शहाण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. विधानसभेचे निकाल लागलेले आहेत आणि या निकालामध्ये महायुतीला घवघवीत यश मिळालेलं आहे. आता सगळ्यांचं लक्ष लागलंय ते म्हणजे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री नेमका कोण होणार. भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये सध्या या सगळ्यामधनं चुरस लागलेली आहे. मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे पुन्हा एकदा विराजमान होणार की देवेंद्र फडणवीस यांच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ पडणार, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे आणि हा पेच अजूनही काही सुटलेला नाहीये. या सगळ्यामध्ये विरोधक काहीसे या सगळ्या धक्क्यातनं अजून सावरलेले आपल्याला दिसत आहेत, पण मात्र अनेक ठिकाणी आता या सगळ्याचं, या पराभवाचं आत्मचिंतन करायला सुरुवात केलेली आहे. काल आपण बघतोय की यशवंतराव चव्हाण जे सेंटर आहे तिथे राष्ट्रवादीची म्हणजे शरद पवार गटाची एक बैठक पार पडली. या या बैठकीमध्ये जे आमदार होते त्यांनी हजेरी लावली आणि यामध्ये अनेक आत्मचिंतन करण्यात आलं. आमदारांनी किंवा जे हरलेले उमेदवार आहेत त्यांनी काय अडचणी आल्या, नेमके हा पराभव कशामुळे झाला या संदर्भातल्या अनेक तक्रारी मांडल्या. या तक्रारी शरद पवारांनी ऐकून घेतल्या आणि काही निर्देश सुद्धा दिलेले आहेत. दुसरीकडे मातोश्रीवर सुद्धा अशीच बैठक पार पडली आणि ज्याच्यामध्ये आमदारांनी किंवा जे उमेदवार होते त्यांनी अनेक तक्रारी मांडल्या. साधारणतः या तक्रारी ईव्हीएमच्या संदर्भातल्या होत्या. त्यामुळे शरद पवारांच्या बैठकीमध्ये नेमकं काय झालं, uddhav Thackeray यांच्या बैठकीमध्ये नेमकं काय झालं आणि शरद पवारांनी नेमके कुठले आता निर्देश दिलेले आहेत, कुठल्या सूचना केलेल्या आहेत, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेऊयात. तर आपण बघतोय की ही सगळी निवडणूक पार पडल्यानंतर आता अनेक ट्विट्स येत आहेत, सोशल मीडियावर सुद्धा अनेक पोस्ट व्हायरल होत आहेत, ज्याच्यामध्ये अनेक ठिकाणी असं म्हटलेलं गेलेलं आहे की बॅलेट पेपरवरचं मतदान आणि एकूण मतदान याच्यामध्ये तफावत दिसते आहे. अनेक उमेदवारांचे जे विनिंग मार्जिन आहे किंवा त्यांना त्यांना पडलेली मतं आहेत ती अनेक उमेदवारांची सारखी असल्याचं म्हटलं गेलं गेलंय. अनेक तक्रारी येत आहेत. मनसेच्या एक उमेदवारांनी मला मतच मिळालं नाही, माझ्या घरच्यांनी सुद्धा मला मतदान केलं नाही का, असे आक्षेप सुद्धा नोंदवलेला आहे. अनेक आक्षेप नोंदवले जात आहेत, त्याच्यावर इलेक्शन कमिशन खुलासा करते आहेत. या सगळ्यावर सुद्धा अनेक तक्रारी, अनेक खुलासे समोर येतात. या सगळ्यामध्ये काल जी बैठक पार पडली शरद पवारांच्या अध्यक्षतेखाली, याच्यामध्ये अनेक गोष्टी चर्चेला गेल्या. खास करून अनेक उमेदवारांनी ईव्हीएमच्या संदर्भात तक्रारी केलेल्या आहेत आणि कशा पद्धतीनं अनेक निवडणूक जे मतदान केंद्र होती त्याच्यामध्ये कशा गोष्टी घडल्या याच्याबद्दल त्यांनी सांगितलेलं आहे. त्यावर आता शरद पवारांनी एक वकिलांची टीम तयार करणार असल्याचं सांगितलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून पुढचा जो निर्णय आहे तो घेतला जाणार आहे. या सगळ्यावर राज्य पातळीवर एक आणि केंद्रीय पातळीवर जी कायदेशीर लढाई आहे ती लढली जाणार आहे आणि त्याच्यासाठीच्या दोन टीम सुद्धा तयार करण्यात येतील अशी जी माहिती आहे किंवा अशी जी अशी जी चर्चा आहे ती काल शरद पवारांच्या बैठकीमध्ये झाल्याचं आपल्याला समोर येत आहे. आता जे खरगे आहेत, जे काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांनी काल एका कार्यक्रमामध्ये जाहीरपणे म्हटलं की ईव्हीएमवर मतदान घेण्यापेक्षा तुम्ही मतपत्रिकेवर मतदान घ्या. जे एस सी एस टीचे वोट्स आहेत किंवा इतर जे समाज आहे त्यांची आम्हाला मिळणारी मतं आहेत ती नेमकी कुठे जात आहेत याचा थांगपत्ता आम्हाला लागत नाहीये. त्यामुळे निवडणुकीमध्ये पारदर्शकता येण्यासाठी ईव्हीएमच्या ऐवजी मतपत्रिकेवर निवडणुका घ्याव्यात असं थेट आता खरगे म्हणाले. परंतु शरद पवारांनी असं अजून काही म्हटलेलं नाहीये. त्यांनी असं म्हटलेलं आहे की ईव्हीएमवर आक्षेप करण्यापेक्षा आपण जे पुरावे आहेत किंवा ज्या चुकीच्या बाबी घडलेल्या आहेत त्याचे सगळे पुरावे गोळा करायचा प्रयत्न करूयात. ते पुरा पुरावे गोळा केल्यानंतर आपण त्याच्या संदर्भातली कायदेशीर लढाई लढू असं शरद पवारांनी या सगळ्यामध्ये सांगितलंय. त्याचबरोबर अठ्ठावीस तारखेपर्यंत व्ही व्ही पॅटच्या तपासणीची वेळ आहे, त्यामुळे उमेदवारांनी व्ही व्ही पॅट तपासणीसाठी सगळे अर्ज करावेत असं सुद्धा कालच्या बैठकीमध्ये शरद पवारांकडनं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे राज्य पातळीवर ज्या प्रकारे लढाईला सुरुवात करण्यात येईल त्याच पद्धतीनं केंद्रीय पातळीवर इंडिया आघाडीच्या माध्यमातून सुद्धा याच्या विरोधात लढाई उभी केली जाईल असं सुद्धा या कालच्या बैठकीमध्ये ठरवण्यात आलेलं आहे. आणि अगदी शेवटी शरद पवारांनी थेट सांगितलेलं आहे की आता मागं हटायचं नाहीये, आपल्याला लढायचंय असं सुद्धा एक बूस्टर शरद पवारांनी जे सगळे उमेदवार आले होते किंवा जे सगळे आमदार आले होते त्यांना दिलेलं आहे. तर अर्थात कालची जी बैठक झाली आहे त्याच्यामध्ये शरद पवारांनी सांगितले की evm वर प्रश्न उपस्थित करत आहोत, पण त्याबरोबरच आपल्याला पुरावे गोळा करावे लागतील. आपल्याला ज्या चुकीच्या गोष्टी घडलेल्या आहेत किंवा प्रशासनाच्या मार्फत काही चुकीच्या गोष्टी घडल्या असतील तर त्याच्या संदर्भातले पुरावे गोळा करायचे आणि त्या संदर्भात आपण वकिलांची टीम करू आणि टीम तयार झाल्यानंतर याच्या संदर्भातला कायदेशीर लढा आहे तो आपण कोर्टात देऊ असं शरद पवारांनी सांगितले. अर्थात आपल्याला लढायचंय, आपल्याला हरायचं नाही हे सुद्धा ते सांगायला विसरलेले नाहीत. दुसरीकडे अशीच पद्धतीची बैठक ही मातोश्रीवर झाली आणि अशाच पद्धतीच्या तक्रारी या शिवसेनेच्या उमेदवारांकडनं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या उमेदवारांकडनं सांगण्यात आल्या. याच्यावर आता उद्धव ठाकरे यांनी सांगितलेलं आहे की ज्या मतदान केंद्रांवर तुम्हाला शंका वाटते किंवा ज्या मतदारसंघांबद्दल तुम्हाला शंका वाटते तिथल्या व्ही व्ही पॅटचे जी तपासणी आहे त्याच्यासाठी अर्ज करा. पाच टक्के व्ही व्ही पॅट तपासण्यात यावे असे अशा पद्धतीचे अर्ज करण्यासाठी सुद्धा आता उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या आमदारांना सांगितलेलं आहे. त्याचबरोबर या संदर्भातली आपण सुद्धा कायदेशीर लढाई लढणार असल्याचं सुद्धा उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या ज्या उमेदवार आहेत त्यांना सांगितले. अर्थात यानंतर या पराभवाने खचून न जाता पुन्हा एकदा या सगळ्या लढाईमध्ये उतरण्याबद्दल सुद्धा त्यांनी या सगळ्या बैठकीमध्ये सुतोवाच केलेला आहे. त्यामुळे शरद पवारांची बैठक असो किंवा उद्धव ठाकरेंची बैठक असो यावर evm बाबत अनेक आक्षेप हे उमेदवारांकडून उपस्थित करण्यात आले आणि त्या संदर्भातला आढावा घेऊन याच्या संदर्भातली कायदेशीर लढाई लढण्याचा निर्णय आता दोन्ही पक्षांकडून घेण्यात आलेला आहे. आपण बघतोय की जितेंद्र आव्हाड असतील किंवा रोहित पवार असतील, अनेक जे नेते आहेत ते evm बाबत किंवा मतदानामध्ये झालेल्या घोळाबाबत अनेक त्यांचे ट्विट्स करतायत, अनेक फॅक्ट्स मांडायचा प्रयत्न करतायत, त्याच्यावर इलेक्शन कमिशनकडनं सुद्धा अनेकदा खुलासे येत आहेत. त्यामुळे या सगळ्या गोंधळामध्ये नेमकं खरं काय आहे, नेमकं काय घडलेलं आहे याच्या संदर्भातल्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या काही काळातच समोर येऊ शकतील. अर्थात आता दोन्ही पक्ष कायदेशीर लढाई लढणार आहेत, त्याच्यातनं नेमकं काय समोर येत आहे हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्या दाव्यांवर, प्रतिदाव्यांवर, खुलासांवर नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जे दावे केले जात आहेत त्याचा मधलं फॅक्ट चेक नेमकं काय आहे हे बघण्यासाठी मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. या संदर्भातले अनेक व्हिडिओज आम्ही तयार केले आहेत, त्यामुळे तुम्हाला त्या संदर्भातलं सगळं फॅक्ट चेक तिथे पाहायला मिळेल. पाहत राहा मुंबई तक.